मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर आणि थंडगार पेय बनवतोय, सगळ्यांना अगदी आवडीचं आहे. तर त्यासाठी एक ओला नारळ जो आहे तर तो मी फोडून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही हा खिसून त्याचा चवसुद्धा घेऊ शकता. तर मी इकडे ओला नारळ जो आहे तो चांगला फोडला आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी हे तुकडे का करून घेतलेत. आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी बीट जे आहे त्या बीटाचा थोडा तुकडा घालत आहे, म्हणजे तो फक्त आपल्याला कलरसाठी घालत आहे मी बीटाचा तुकडा. आणि लसूण घातलेला आहे, लसणाच्या 8-10 कळ्या घातलेल्या आहेत, थोडंसं आल्याचे तुकडे घातलेले आहेत. आणि ही मिरची जी आहे ती अजिबात तिखट नाही आहे, तर त्या मिरच्या मी 3 घातलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरे घातलेला आहे. आणि इकडे कोकम जे आहे तर ते कोकमसुद्धा मी जवळजवळ 8 ते 10 कोकम घेतलेले आहेत. हे कोकम तुम्ही भिजवूही शकता, भिजवूनसुद्धा घालू शकता. आणि आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे पाणी आणि मिक्सरला चांगलं मी बारीक करून घेते. आता तुम्हाला आयडिया आली असेल की मी हे काय बनवते, तर मी बनवते, बरोबर आहे तुमचं, मी बनवते सोलकढी. तर बाहेर भरपूर आता उन्हाळा चालू झाला आहे, म्हणजे सुरुवात आहे, तरी एवढी गरमी वाटते. आणि काय होतं, गरम व्हायला लागलं ना मग आपण कोल्ड्रिंक पितो, थम्सअप पितो, मेरिंडा पितो, बरंच काही पितो आणि त्यामुळे आपल्या वजनावरती खरंच खूप वेगळ्या प्रकारे परिणाम होतो. मग मी ठरवलं की चला ह्या उन्हाळ्यामध्ये ना मी तर असं सोलकढीच बनवून ठेवणार आहे. तर बघा सोलकढीचं जे वाटण केलेलं आहे तर ते इकडे मी जी माझ्याकडे एक चाळण आहे म्हणजे छन्नी, त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. अगदीच कपडा घेऊन गाळायची काही गरज नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. आणि परत एकदा मिक्सरला बारीक करून परत एकदा पाणी घालून मी असं 2-3 वेळा काय करणार आहे, गाळून घेणार आहे. तर काय होतं, गरमी बाहेर असल्यामुळं बाहेरचं कुठलंही कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा सोलकढी जर करून पिली तर आपल्याला पचनक्रियासाठी सुद्धा चांगली. तर अशा पद्धतीने बघा गाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग मीठ घातलेलं आहे चवीनुसार, साखरसुद्धा घातलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे, ते सगळं ॲडजस्ट होण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा साखर घातली आहे, चवीनुसार मीठ घातले आहे आणि मस्त अशी बारीक कोथिंबीर घातलेली आहे. आणि आज मी बनवलं आहे मच्छीचा बेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा बघा सोलकढीसुद्धा मी आता घेतलेली आहे ताटामध्ये. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच अशा पद्धतीची थंडगार सोलकढी बनवून नक्की आस्वाद घ्या. रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे वा, सोलकढी.
मस्तच. अशा पद्धतीने बघा सोलकढी मी बनवून ठेवली होती आणि आता गरमीतून बाहेर आलेली आहे, म्हणजे घरात आलेली आहे. बाहेर भरपूर गरमी आहे आणि आपण आल्यानंतर काय करतो, थंड पाणी पितो, कुठले तरी कोल्ड्रिंक्स पितो घरामध्ये आणि मग आपलं वजनसुद्धा वाढतं, वजनावरती बरेच इफेक्ट पडतात. तर अशा पद्धतीने छान अशी सोलकढी बनवून ठेवा घरी आणि तुम्ही सुद्धा असं बाहेरून कोणी आलं तर ह्या उन्हाळ्यामध्ये सोलकढीचा आस्वाद घ्या. मी सुद्धा आस्वाद घेते. मस्तच.